तर भाकरी झालेल्या आहेत बरं का. इकडं मस्तपैकी आपली डाळ पण झालेली आहे. भावंड बहिणी बघू शकताय, झणझणीत मस्त डाळ केलेली आहे, रबरबीत आपली घरची, घरच्या याची मस्तपैकी आहे का. हा, मला येत नाही डाळ, मला डाळीला फोडणी मारते <laughs> म्हणून म्हणायला लागले, दुसरं काय नाही बरं काय, म्हणून वास घ्यायला लागले. आता मग दाखवते. इकडे चाललेत आपले भट्टे, बघू शकताय का, मस्तपैकी डाळ भट्टे असं केलेलं आहे इथं. तर डाळ भट्टीमध्ये काय टाकले, मस्तपैकी थोडं गव्हाचं पीठ, सुजी, सुजी म्हणजे रवा आणि दही, थोडंसं मीठ, थोडंसं हळदी, थोडंसं खायचा सोडा. खायचा सोडा थोडा टाका, कारण की लाल होते मग ते हळदी आणि ते मिक्स होऊन जाते ना, तर मग लाल होते. दही पण असते, त्याच्यामुळे थोडं टाका खायचा सोडा. आणि असं त्याच्यामध्ये थोडे धने टाकले तर हे करून सही ना, रगडून सही ना, अजवाईन टाकली म्हणजे ओवा, असं मस्तपैकी आहे ना, असं बेत चाललं आहे आपलं. तर करा मग एक एक लाईक आहे का नाही, मस्तपैकी.